अष्टविनायक तीर्थक्षेत्र असलेल्या पाली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी बुधवारी 10 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता निवडणूक पार पडली. भाजपचे पराग मेहता यांनी 15पैकी 9 मते मिळवत विजय संपादन केला. शिवसेना शिंदे गटाच्या कल्याणी दबके यांना 5 मते मिळाली, तर एक नगरसेवक तटस्थ राहिला. निवडणुकीनंतर नगरपंचायत कार्यालयाबाहेर भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळत व ढोल ताशांच्या गजरात जल्लोष केला. या निवडणुकीपूर्वी तत्कालीन नगराध्यक्षा व नगरसेवकांचे सदस्यत्व रद्द झाल्यामुळे पद रिक्त होते. पीठासीन अधिकारी म्हणून रोहा उपविभागीय अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी काम पाहिले. मुख्याधिकारी माधुरी मडके व इतर पदाधिकारी उपस्थित होते. 3.5 वर्षात चौथ्या नगराध्यक्षाची निवड होणे, वारंवार सदस्यत्व रद्द होणे, राजीनामे व पोटनिवडणुका यामुळे पालीच्या विकास कामांवर परिणाम झाला आहे. महायुतीतील भाजप व शिवसेना शिंदे गट यांच्यात थेट लढत झाली. निवडणुकीच्या आदल्या दिवशी नगरसेवकांच्या हालचालींवर पक्षश्रेष्ठींचे लक्ष होते. मतदानाच्या दिवशी पक्षादेश पाळला जाईल की नाही याकडेही उत्सुकता होती. भाजपचे राज्यस्तरीय पदाधिकारी तसेच खासदार सुनील तटकरे व माजी आमदार अनिकेत तटकरे यांनीही निवडणुकीवर लक्ष ठेवले.